नमस्कार शिवसैनिकांनो, जय महाराष्ट्र. ठाण्यात आदित्य ठाकरेंचं वादळ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धक्का. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या चार शिवसेना शाखेचं उद्घाटन करतानाच झालं सभेमध्ये रूपांतर. ठाण्यात विक्रमी आणि अतिविक्रमी अरिट अतिविराट सभा घेण्यास आदित्य ठाकरेंना सर्वात मोठं यश. आदित्य ठाकरे जेव्हा ठाण्यामध्ये आले तेव्हा त्यांना पुढे जाण्यासाठी युवा सैनिकांनी, शिवसैनिकांनी वाट करून दिली. अशा प्रकारची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. आज ठाण्यामध्ये चार शिवसेना शाखांचं उद्घाटन होते, परंतु या उद्घाटनाच्या आणि चौक सभेलाच आज अतिविराट सभेमध्ये त्याचं रूपांतर कधी झालं हे ठाकरेंना देखील कळलं नाही. म्हणजे ठाकरेंची जनता, ठाकरेंचे शिवसैनिक अजूनही ठाकरेंच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत. कोण कुठे गेले याचा आम्ही कधी विचार करत नाही, आम्ही कायम शिवसेनेसोबत आहोत, असं ठाण्याचं नाणं खणखणीत नाणं असं येथील लोकांनी समजावून सांगितलं. आज आदित्य ठाकरेंनी दोन ते तीन तासांचा झंझावाती ठाणे दौरा केला आणि शिंदेगटाची झोपच उडाली. एवढे ठाणेकर ठाकरेंच्या दर्शनाला, ठाकरेंसाठी एवढे आतुरतेने पाहायला मिळाले, हे पाहून आगामी लोकसभा विधानसभा निवडणूक जिंकणं काही खरं नाही अशी गत झाली आहे. मित्रांनो, ही गर्दी अतिविराट स्वरूपात होती. आपल्याला काय वाटलं या गर्दीबद्दल नक्कीच आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.